नुकताच आलेला Kalki two eight nine eight A D हा तेलुगू चित्रपट प्रचंड गाजतोय. त्यातील Amitabh Bachchan यांनी साकारलेलं अश्वत्थामाचं पात्र तर लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय. Mythology plus science fiction plus dystopian world अशी ही कन्सेप्ट पहिल्यांदाच भारताच्या सिनेमा इतिहासात पाहायला मिळाली. आता या चित्रपटाची नाळ आपल्या संस्कृतीसोबतच जोडली असेल तर अनेक पात्र यामध्ये दाखवणं साहजिकच आहे. अशीच दोन पात्र या चित्रपटाशी जोडलेली आहेत ज्यांची बरीच चर्चा होतीये, ती म्हणजे कल्की आणि कली. कल्की म्हणजे भगवान विष्णू यांचा दहावा अवतार जो कलियुगाच्या अखेरीस पृथ्वीवर अवतरणार आहे. तर कली हा कलियुगातील एक नश्वर आणि शक्तिशाली राक्षस आहे. या दोघांचं महायुद्ध होऊन शेवटी सत्याचा विजय होईल असं वर्णन आपल्याला विष्णू पुराण आणि कल्की पुराणात पाहायला मिळतं. पण हे देव आणि दानव नक्की आहेत तरी कोण? पुराणांमध्ये त्यांच्याबद्दल काय सांगितलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. आधी आपण भगवान विष्णू यांच्या कल्की अवताराबद्दल जाणून घेऊया. भगवद्गीतेमध्ये म्हटलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. अर्थात या पृथ्वीवर जेव्हा जेव्हा पाप आणि अन्याय वाढेल, धर्माची हानी होईल, भारताला ग्लानी येईल, तेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर वाईट लोकांचा नाश करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात प्रकट होतील. भगवान विष्णू यांच्या दशावतारापैकी एक म्हणजे कल्की अवतार. शास्त्र आणि पुराणांमध्ये भगवान विष्णू यांच्या दहा अवतारांचा जो उल्लेख केलाय त्यापैकी आतापर्यंत त्यांनी नऊ अवतार घेतलेत, परंतु कलियुगातील त्यांचा अखेरचा अवतार अद्याप बाकी आहे. असं मानलं जातं की जेव्हा कलियुग शिगेला पोहोचेल तेव्हा विष्णू यांचा कल्की हा अवतार पृथ्वीवर जन्म घेईल आणि कलियुग संपवून ते धर्मयुग स्थापन करतील. विष्णू पुराण आणि कल्की पुराणात असलेल्या उल्लेखानुसार भगवान कल्की यांचा जन्म संभल किंवा शंभाला या गावात झालाय. विष्णू यश नावाच्या एका श्रेष्ठ ब्राह्मणाच्या मुलाच्या रूपात त्यांचा जन्म होईल असा उल्लेख आहे. देवदत्त नावाच्या घोड्यावर ते तलवारीने दुष्टांचा नाश करतील तेव्हाच सत्ययुग किंवा धर्मयुगाची सुरुवात होईल. या अवतारात त्यांच्या आईचं नाव सुमती असेल. तुम्ही जर कल्की हा चित्रपट पाहिला तर दीपिका पदुकोणचं नाव सुमतीच आहे आणि तिच्या पोटात असणारं बाळ कल्की असून त्याला वाचवण्यासाठी सुमतीला शंभालामध्ये आणलं जातं. कल्की यांचे तीन भाऊ सुद्धा असतील, ते म्हणजे सुमंत, प्राज्ञ आणि कवी. यज्ञवल्क्य हे पुजारी आणि भगवान परशुराम हे त्यांचे गुरु असतील. भगवान कल्की यांच्या लक्ष्मी रूपी पद्मा आणि वैष्णवी रूपी रमा अशा दोन पत्नी असतील, तर त्यांची मुलं जय, विजय, मेघमाल आणि बलाहक अशी असणार आहेत. श्रीहरीच्या दहाव्या अवताराच्या पुराणात नमूद केलेल्या तिथीनुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला या अवताराचा जन्म होईल. याच कारणाने कल्की यांचा जन्म होण्याच्या आधीच त्यांची जयंती साजरी केली जाते.
आता आपण कली या राक्षसी पात्राबद्दल जाणून घेऊया. पौराणिक ग्रंथामध्ये भागवत पुराण, मार्कंडेय पुराण आणि कल्की पुराणामध्ये कली या महाकाय राक्षसाचा उल्लेख सापडतो. असंही म्हणतात की कली हा राक्षस इतका शक्तिशाली असेल की भगवान कल्की यांच्या मदतीसाठी सप्तचिरंजीवी सुद्धा येणार आहेत. हे सप्तचिरंजीव म्हणजे हनुमान, Ashwatthama, बिभीषण, महर्षी वेदव्यास, कृपाचार्य, परशुराम आणि राजा बली. महाभारतात कली हा गंधर्व होता असं म्हणतात. कली हा क्रोध आणि हिंसा यांचा पुत्र असल्याचा उल्लेख आढळतो. तसंच भय व मृत्यू ही त्याची अपत्य आहेत. याच राक्षसी वृत्तीच्या कलीचा पराभव करण्यासाठीच कल्की पृथ्वीवर जन्म घेणार आहेत. मुळात या सर्वांचा पुराण आणि शास्त्रांमध्ये उल्लेख आपल्याला मिळतोच. त्यातच पुराणातील उल्लेखानुसार कलियुगात अन्याय, अत्याचार, पाप हे सगळं वाढलंय. त्यामुळे या सर्वांचा नाश करून धर्माची स्थापना करण्यासाठीच कल्की अवतार येईल अशीच हिंदूंची श्रद्धा आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.